हॅलो, नमस्कार. कसे आहात? मजेत ना? मजेतच राहा. मी Anita Ingle, Anita ingle marathi vlogsमध्ये तुम्ही सर्वांचं स्वागत करत आहे. आणि हा जो व्हिडिओ आहे तो कालचा आहे, मकर संक्रांतीच्या दिवशीचा. सुंदर इथं मी रांगोळीची बॉर्डर काढलेली आहे, साच्याने काढली आहेत, पण रांगोळी मात्र हाताने काढली आहेत. तर इतकं सुंदर असं रांगोळीने जे दार आहेत ना ते खूप छान सज्ज झालेलं आहे. आपले महाराष्ट्रीयन सण म्हटले म्हणजे आपल्याला रांगोळी दारामध्ये काढायचीच असते, त्याशिवाय सगळे सण आहे ना ते अपूर्णच असतात. रांगोळी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. छोटीशी रांगोळी काढली आहे आणि इथं बॉर्डरसुद्धा. तर असं पहाटे पहाटे मी रांगोळी काढली आहेत आणि मला आता जायचं आहे एका विशेष ठिकाणी आणि मी होत आहे तयार. साडी वगैरे नेसली आहे आणि मी जात आहे मोठ्या जावेकडे, जिथं पुतणीने, माझ्या मोठ्या पुतणीने बोलवलेलं आहे तिघं जावांना आम्हाला, आणि मोठ्या जाऊबाईसुद्धा आहेत. आणि ह्यासुद्धा माझ्या मोठ्या जाऊ आहेत ज्या आधीच्या. तर ह्या एक सहा सात वर्षाआधी कॅन्सर झाल्यामुळे आम्हाला सोडून गेल्या. तर ह्या माझ्या मोठ्या जाऊ आहेत आणि ज्यांना मी नेहमी भेटत असते मोठे जाऊ म्हणून, त्या नंतरच्या जाऊबाई आहेत, म्हणजे मोठ्या दिरांच्या सेकंड वाईफ. आणि ह्या आहेत फर्स्ट वाईफ. आणि ह्यांच्या दोन मुली आहेत. तर जी माझी मोठी पुतणी आहे त्यांचं लग्न झालेलं आहे, दोन मुलं आहेत. आणि तिने आज ठरवलं होतं की तिच्या आईचं जे श्राद्ध आहे ते आम्ही सगळे मिळून करायचं. संक्रांती संक्रांतीच्या दिवशी आमच्याकडे सवाष्ण जीव घालतात. एखादी स्त्री आपल्या कुटुंबातली जर सवाष्ण गेली असेल देवाजवळ तर त्यांची सवाष्ण घातली जाते. तर आईची सवाष्ण मुलगी बसू शकते म्हणून सोनू बसणार आहे. आणि इथं बघू शकता त्यांचा एक पोस्टर केलेला फोटो आहे. तर ह्या दोन्ही मुली आहेत माझ्या पहिल्या मोठ्या जावेच्या आणि हे माझे मोठे दीर आहेत. तर असा त्यांचा फॅमिली फोटो होता, तर तुमच्यासोबत मी शेअर केला आहे. आणि आता किचनमध्ये स्वयंपाक वगैरे सुरू आहेत, तर मी पण थोडीफार हेल्प केली. नंतर मग व्हिडिओ काढायला घेतला. आणि इथं लहान जाऊ पण आली आहेत, तीन नंबरची जाऊसुद्धा आली आहेत. इथं स्वयंपाक सुरू आहेत, पुऱ्या होत आहेत एका बाजूला, वैशू पुऱ्या तळत आहेत आणि सोनू माझी पुतणी ती लाटून देत आहे. तर असं काही आहेत, काही मोठ्या जावेने दोन तीन पदार्थ बनवून ठेवले होते. त्यानंतर आम्ही आल्यानंतर काही थोडी त्यांना हेल्प केली. माझ्या मोठ्या जावेला असं एकत्र येणं खूप चांगलं वाटायचं आणि आम्ही आधी खूप एकत्र यायचो. मुलंसुद्धा खूप गोंधळ घालायचे लहान होते तेव्हा, पण आताही आम्ही निमित्त शोधतो एकत्र होण्याचं. तर मेनू बघा, बटाटा वाटाण्याची भाजी आहे, पुलाव केलेला आहे आणि इथं भज्यांचं पीठ भिजवलेलं आहे आणि गंगाफळ म्हणजेच लाल भोपळा याची भाजी होत आहे आणि इकडे पुऱ्या होत आहे. तर असा काही मेनू आहे. गोडमध्ये श्रीखंड आणि गुलाबजामुन आहे. सगळे मिळून नंतर आम्ही जेवणसुद्धा सोबतच करणार आहोत. तर इथं आगारी पेटवलेली आहेत. आगारी तुम्हाला माहितीच असेल बऱ्याच जणांना, ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते की ज्या गौऱ्या असतात, गाईच्या शेणाच्या गौऱ्या, त्या पेटवल्या जातात, सुकलेल्या गौऱ्या त्या पेटवल्या जातात आणि त्यावर जे काही घरामध्ये आपण अन्न ब शिजवलेलं असते ते सगळं एकत्र करून घ्यायचं असतं थोडं थोडं आणि त्याला मिक्स करून घ्यायचं, चुरून घ्यायचं आणि मग त्याचे घास टाकायचे. तर ही मोठी मुलगी आहेत मोठ्या जावेची, तर ती टाकत आहे. जर मोठे दीर असते, त्यांना सुट्टी असती तर मग त्यांनी घातले असते हे घास. तर असे घास घालायचे असतात आणि घास जर संपूर्ण पेटले तर समजायचं की त्यांच्यापर्यंत हे जेवण पोहोचलं आहे. तर हा जो धूर आहे, मी बऱ्याचदा व्हिडिओमध्ये सांगितलं आहे की धुरामुळे त्यांना आपलं अन्न पोहोचत आहे, म्हणजे अन्नाच्या वासामुळे ते शांत होतात, तृप्त होतात. ते फक्त ह्या अन्नाच्या वासाचे भुकेले असतात, म्हणून हे आगारी पेटवली जाते. तर ह्या माझ्या सेकंड ज्या जाऊबाई आहेत ना, त्यासुद्धा इथं घास घालत आहेत. नंतर वैशूने, इंगळे साहेबांनी, आम्ही सगळ्यांनी म्हणजे टाकले होते आणि म्हणजे त्यांच्यापर्यंत हे पोचलं तेच खूप आहे. आणि ठरवलेल्या गोष्टी जर केल्या ना तर खूप छान वाटतं. तर असं सोनूने ठरवलं होतं आज की एकत्र येऊया, तर आम्ही त्या निमित्ताने एकत्र आलो आहोत. कदाचित असं म्हणू शकतात की माझ्या मोठ्या जावेचीच इच्छा असेल की आम्ही एकत्र यावं त्यांच्या ह्या दिवशी. तर ते इंगळे साहेब देखील टाकत आहेत. सर्वात शेवटी मी देखील पाच घास वगैरे टाकले, त्यांना अर्पण केले आणि त्यांना जे काही बनवलेलं होतं त्याचा नैवेद्य देखील दाखवला, म्हणजे त्याच्या फोटो त्यांच्या फोटोपुढे हे ताट वगैरे तयार करून ठेवलेलं आहे. तर असं काही हा सगळा मेनूसुद्धा त्यांच्यासाठी त्यांच्यासाठीच तयार केला होता, त्यांच्या आवडीचा. आणि तुम्ही आता बघू शकता आगारी इतकी व्यवस्थित पेटली आहे, पूर्ण जे घास आहेत ते पेटून गेले आहेत, म्हणजे असं समजायचं की त्यांच्यापर्यंत पोहोचलेलं आहेत आणि ते अगदी तृप्त झाले आहेत, खुश झाले आहेत, तर असं समजलं जातं. तर ते आगरी वगैरे पेटवल्यानंतर मग आम्ही सगळे सोबत बसले. तर इथं मी देखील सवाष्ण बसली होती, ज्या माझ्या दुसऱ्या जाऊबाई आहेत, मोठ्या दुसऱ्या जाऊबाई आहेत, त्यांच्या आईची मी बसली होती.
बाकीची मंडळी नंतर बसणार आहेत जेवायला. तर असं एक निमित्त झालं होतं आम्हाला एकत्र येण्याचं आणि आम्ही जावांना काय पाहिजे तेच पाहिजे. तर आज मोठ्या जावेमुळे आम्ही एकत्र आलो होतो. आणि त्यानंतर मी घरी जाऊन थोडा आराम केला, स्वयंपाक वगैरे केला आणि आता संक्रांतीसाठी रेडी झाली आहेत, कारण सगळे लहान दीर जाऊ घरी येणार आहेत नमस्कार करायला करायला आणि तिळगुळ द्यायला. आणि मी इथं बोलत आहेत अंकितसोबत, माझ्या छोट्या मुलासोबत जो दिल्लीमध्ये राहतो, त्याच्यासोबत मी व्हिडिओ कॉलवर बोलत होते आणि तो तुम्हाला देखील हाय करत आहे, बघू शकतात. तर तो पण कॉलवरून तुम्हाला हाय करत आहे सगळ्यांना. तर असं त्याला आठवण आली की तो करत असतो व्हिडिओ कॉल कधी कधी, आम्ही करत असतो. आणि इथं बघा भूमी तोंड लपवत आहेत, भूमी तनू दोघंही आले आहेत, बंटी, वैशू, सुधाकर, योगिता. आणि इथं आमचं फोटो सेशन सुरू झालं आहे बरं का. तिघी जावांनी काळ्या साड्या नेसल्या होत्या, तिघेही फोटो काढत आहोत. आणि बाकीची मंडळी कोणी फोटो काढतंय, कोणी बसलंय गप्पा मारत, कोणी लाडू खातंय, तर असं सुरू होतं. आणि छान छान फोटो देखील आमचे आले आहेत, बघू शकतात. तर चला आजचा व्हिडिओ इथं संपवते. आवडला असेल तर लाईक कमेंट करा आणि चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.